फायनली एम पी एस सीनी त्यांचं प्रसिद्ध पत्रक जाहीर करून एम पी एस सीच्या राज्यसेवेच्या तारखा घोषित केलेल्या आहे. आणि आता एम पी एस सीला खरंच नम्र विनंती आहे फक्त एकच की जे त्यांनी एक क्लॉज टाकलेला आहे त्यामध्ये एकवीस दिवसाचे जे एम पी एस सीची एक्झाम होणार आहे, एकवीस दिवसाची ते संधी देणार आहे की पुन्हा फॉर्म भरण्यासाठी, फिलअप करण्यासाठी, ते फक्त कृषी सेवेतील विद्यार्थ्यांना देणार आहे की सर्वांना देणार आहे? तर सर्वांना दिलं पाहिजे असं मला असं वाटते की सर्वांना, कारण की बरेच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले नव्हते. जी आपली एक्झामची तारीख दिलेली आहे ते सांगतो आणि काय म्हटलेलं आहे क्लॉज तो पण सांगतो बघा. तर आपली एक्झामची तारीख आहे दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस, ही आहे एम पी एस सीची पूर्व परीक्षेची तारीख, जी की शेवटची संधी आहे एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना डिस कारण की ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची, कारण की दोन हजार पंचवीस नंतर हे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न होणार आहे, तर शेवटची संधीच आहे. तर तुम्हाला माहित आहे पाचशे चोवीस पदांची हे शुद्धपत्रक जे आहे हे ऑलरेडी आलं होतं, आठ मे दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलं होतं. त्यानंतर थोड्या दिवसानंतरच म्हणजे सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसला महाराष्ट्र कृषी सेवा दोन हजार चोवीस करिता दोनशे अठ्ठावन्न पदाचे मागणीपत्र आले होते. ते मागणीपत्र ह्या राज्यसेवेच्या एक्झाममध्ये टाकण्यात आले नव्हते. त्यासाठी मुलांनी मग प्रयत्न केले, मुलांच्या प्रयत्नांचं फळ आता इथं आपल्याला भेटलेलं आहे. तर आता एम पी एस सीने म्हटलेलं आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या मीटिंग झाली होती त्यामध्ये की कृषी सेवेतील जे पद आहे व त्यांची शैक्षणिक अर्हतानुसार अर्ज स्वीकृ स्वीकृती संदर्भात शुद्धीपत्र लवकरच आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे हे त्यामध्ये ते ऍड करणार आहे. आणि कृषी सेवा संदर्भात शुद्धीपत्रक प्रसिद्ध केल्यानंतर उमेदवारांना अर्ज सादर करण्यासाठी एकवीस दिवसाचा कालावधी देण्यात येईल. आता इथं प्रॉब्लेम हा आहे की हा एकवीस दिवसाचा जो कालावधी आहे हा फक्त कृषी सेवेसंदर्भातील विद्यार्थ्यांनाच मिळेल की सर्व विद्यार्थ्यांना मिळेल? तर आपण एम पी एस सीला एक विनंती करू की हा जो अर्ज करण्याचा कालावधी आहे किंवा जो संधी आहे ही सर्वांना मिळाली पाहिजे, कारण की बरेच विद्यार्थ्यांनी गेल्या वेळेस फॉर्म भरले नव्हते, बऱ्याच जणांचे आता फॉर्म भरायची संधी मिळेल, तर हे सर्वांसाठी ओपन करावी. कारण की झालेलं काय आहे की हा जो अर्ज स्वीकृतीचा कालावधी नव्याने अर्ज करणाऱ्या उमेदवारांची संख्या विचारात घेऊन प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका छापाईचा कालावधी तसेच माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये आयोजित इतर संस्थेच्या भरती प्रक्रियेसंदर्भात विविध परीक्षांचे वेळापत्रक, आगामी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता व निवडणुकीचा अंदाजित कार्यक्रम इत्यादी बाबी विचारात घेऊन महाराष्ट्र नागरी सेवा परीक्षा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस हे याची तारीख एक डिसेंबर करण्यात आली आहे. म्हणजे ऑलरेडी जे आपली एक्झाम होती त्याचे जे पेपर होते ते जे आपले याच्यावर गेलेले होते जिथे सेंटर होते त्या सेंटरवर, आता जे अर्ज नव्याने येणार ते पुन्हा छपाई करण्यात येईल त्या तेवढ्या एक्झाम तेवढ्या पेपरची एक्स्ट्रा पेपरची, आणि ते अर्ज पुन्हा त्या त्या सेंटरवर पाठवला जाईल. आणि त्यामुळे आणि विशेष म्हणजे परीक्षेच्या वेळापत्रक सोबत विधानसभा निवडणुकी पण आहे, तर त्याची सुद्धा तारीख वगैरे सर्व नियोजित करून एम पी एस सीने हे एक डिसेंबर तारीख दिलेली आहे. फक्त विनंती एवढीच आहे एम पी एस सीला आता की ही जी एकवीस दिवसाचा कालावधी आहे यामध्ये जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले नाही ते हे सर्वांसाठी ओपन करून द्यावं, कृषी सेवे सोबत सोबत अदर जे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी, जेणेकरून सर्वांना याचा फायदा होईल आणि हे तर संधी मिळणारच आहे. तर चांगली आनंदाची गोष्ट आहे की आपलं जे प्रयत्न होते त्याला फळ मिळालं आणि शेवटी शेवटच्या बैठकीमध्ये का होईना एम पी एस सीनी काहीतरी आपल्याला एक तारीख देऊन दिली बाबा, कारण की खूप दिवस झाले हे तारीख वाढत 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 होती. तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये काही प्रश्न असेल तर विचारा, आपण घेऊन येऊन लगेच नवीन व्हिडिओ त्यामध्ये बनून राहा. आपल्या M P S C Dhyas अकॅडमीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.